नमस्कार, आपण आहोत आत्ता राष्ट्रीय समाज पक्षाचे माळशिरसमधील उमेदवार डॉक्टर सुनील लोखंडे यांच्यासोबत. सर, आपण सांगाल की आत्ता तुम्ही माळशिरस तालुक्यामध्ये संपूर्ण दौरा केलेला आहे, प्रचाराची अंतिम टप्प्यात आलेला आहे प्रचार, काय तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतोय?
खरं तर प्रचाराची ही धुरा अतिशय आता शिगेला पोचलेली आहे आणि आम्ही गावागावामध्ये खरं तर जातो आहे आणि गावागावामध्ये जाऊन आम्ही कशा प्रकारचं लोकांचा कौल आहे हेही पाहतोय. वैयक्तिकरित्या माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर मी डोर टू डोर म्हणजे घराघरात जाऊन मी माझं माहितीपत्रक आणि जो जाहीरनामा आहे, ज्याला मी शपथनामा म्हटलेला आहे, तर तो शपथनामासुद्धा खरं तर मी ही करतोय, तो त्यांना देतोय, समजावून सांगतोय आणि अतिशय चांगल्या प्रकारचा हा पर्याय निर्माण झाला आहे असं लोकांची भावना आणि लोकांचा विचार असा मला दिसतोय.
राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं साहेबांनी काही सूचना केल्या असतील. आता साहेबांना तर प्रत्यक्षात सभा घ्यायला जमलं नाही असं तुम्ही मगाशी सांगितलं आपल्या चर्चेदरम्यान, पण त्यांनी काही सूचना सांगितल्या असतील किंवा काय, त्या काय असतील साधारण?
साहेबांचा मेसेज असा होता की आपल्याला विकासाच्या कामावरती बोलायचं आणि आपल्याला कुठल्याही ह्याच्यामध्ये म्हणजे या दोघांच्याही म्हणजे दोन्ही उमेदवार जे आहेत, म्हणजे प्रबळ उमेदवार असतील त्या किंवा मोठ्या पक्षाचे असतील, त्यांच्याविषयीचा आपल्याला काही बोलायची गरज नाही. कारण का त्यांच्या त्यांच्यामध्येच ते एकमेकाचं हे करून देत आहेत, वस्त्रहरण करतायत, त्याच्यामध्ये आपल्याला पडायची गरज नाही. तर आपण काय करायचं आहे, तर आपला विकास कसा आहे, आपला अजेंडा काय आहे आणि लोकांना आपण काय पुढे घेऊन जाणार आहे, काय त्यांना दाखवणार आहे, काय ते सांगणार आहे, हे सगळं आम्हाला अशा प्रकारचा कानमंत्र त्यांनी दिलेला आहे. आणि याच भूमिकेतून मी सुद्धा पुढं जाण्याचा प्रयत्न करतोय आणि लोकांपर्यंत पोहोचतोय, लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि आनंदाची बाब ही अशी आहे की लोकांना ते पटतंय, कारण लोकांना ह्यांच्या भांडणामध्ये इंटरेस्ट नाही आहे किंवा कुणाचं काय दाखला झाला, कुणाचं काय झालं ते ठीक आहे तिथपर्यंत, परंतु याच्यामध्ये कुणी काय केलं काय, आता कसं असतं, एखाद्या पदावरती बसल्यानंतर माणूस त्या पदाची कामं करावीच लागतात हो, तुम्ही काय उपकार करत नसता, ते कामच करावी लागतात. आणि म्हणून मी असं केलं, मी तसं केलं, मी हे असं काहीही नसतं. आम्ही जो जाहीरनामा आमच्या तालुक्यासाठी खास जो दाखवलेला आहे, जो दिलेला आहे आणि त्याच्या बाबतीत आम्ही सांगतोय. आणि आत्ताच आम्ही एका ठिकाणी थांबलेलो होतो, तिथंसुद्धा म्हणजे कामकरी महिला होत्या, कामगार महिला होत्या, मजूर महिला होत्या, तर त्यांनीसुद्धा त्या जाहीरनाम्यामधले एक दोन मुद्दे मी सांगितल्यानंतर त्यांनी खरं तर इतकं आम्हाला आशीर्वाद दिला आणि असं सांगितलं की अशा प्रकारचं म्हणजे तो जो माझा एक मुद्दा आहे तो असा आहे की त्या मुद्द्यामधून असं सांगितलं की पोतराज आणि आराधी मंडळी आहेत त्यांच्यासाठी मी मानधन महिन्याला निर्माण करेल किंवा महिन्याला मी देण्याचा प्रयत्न करेन, नाही तर देईनच. मला जर हे अतिशय चांगल्या प्रकारचं सर्वसामान्यांना घेऊन चालणारं, सर्वसामान्यांना एक वेगळ्या प्रकारचं आशादायक अशा प्रकारचं हे वातावरण माझ्या माध्यमातून निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून हे वातावरण निर्माण होत असताना नक्कीच हे मतामध्ये परिवर्तन कशा प्रकारचं होईल किंवा मतामध्ये कसं परावर्तित होईल याच्यासाठी आम्ही खरं तर प्रयत्न करतो आहे. वास्तविक पाहता हे नक्कीच हे होईल याचं कारण अशा प्रकारचं आम्ही कुणावरतीही टीका केलेली नाही. आजपर्यंत आपण पत्रकार म्हणून पाहिलं असेल, कधीही टीका केलेली नाही आणि करणारही नाही. कारण का आम्ही एका वेगळ्या वैचारिक लेवलच्या आहोत, एका वैचारिक पातळीच्या आहोत. आणि म्हणून अशा प्रकारची वैचारिक पातळी असल्यानंतर ह्या अशा छोट्या मोठ्या किंवा ज्या आपण म्हणतो ग्रामपंचायतीला किंवा गल्लीतले जे भांडणं आहेत तशा प्रकारच्या ह्याच्याकडं लोकांचं लक्ष मला हे करायचं नाही, डायव्हर्ट करायचं नाही. तर आपला आमदार, आपला प्रतिनिधी या विधानसभेमध्ये जाऊन कशा प्रकारचं कायदे करेल आणि कायद्याच्या माध्यमातून कसं लोकांचं जीवन सुकर आणि सुसह्य अशा प्रकारचं करेल, एवढीच माफक अशा प्रकारची अपेक्षा त्यांची आहे. आणि म्हणून एक आशादायी चेहरा म्हणून आणि एक आपल्याला पुढचं एक काहीतरी आपल्याला अपेक्षा पूर्ण करेल अशा प्रकारचा उमेदवार आम्हाला लाभलेला आहे. आतापर्यंत तुम्ही सगळे म्हणताच आहेत की उच्च शिक्षित आहे वगैरे, ते तर आहेच, परंतु दूरदृष्टी अशी आहे आणि दूरदृष्टीच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा या लोकांचं किंवा या समाजाचं ज्या ज्यावेळी काही प्रश्न असतील, काही हे त्याला सोडवण्याला नक्कीच हा माणूस असेल अशा प्रकारचा विश्वास या तालुक्यामध्ये फिरत असताना मला लोकांच्या माध्यमातून मला समजायला लागलेला आहे आणि मला कळायला लागलेला आहे. आणि म्हणूनच खरं तर मला एक अपेक्षादायी असं वातावरण दिसतंय. आणि आता जवळच आता 1-2 दिवसानंतरच आपल्याला माहिती आहे की 20 तारखेला निवडणूक आलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता बघूया, शेवटी मतदार हे सुज्ञ असतात, हे जनता जनार्दन आहे, त्यांच्या मनामध्ये काय ठरलेलं आहे, त्यांनी काय ठरवलेलं आहे, हे सगळं होणार आहे. कारण का कुठलीही गोष्ट कितीही प्रलोभनं दिली, काहीही केलं तर आपल्याला एक लक्षात येईल की ही प्रलोभनाला वगैरे आता बळी पडणारी ही मंडळी आता राहिलेली नाही. तर आपल्या विचारानं मत म्हणजे काय हे त्या लोकांना कळालेलं आहे. आपलं मत कसं द्यायचं, कशासाठी द्यायचं, ही अशा प्रकारचं कळाल्यामुळं हे लोक जागृत झालेले आहेत. आणि जागृत झाल्यामुळं नक्कीच मला येत्या 20 तारखेला शिट्टीसमोरील बटन दाबून 5व्या क्रमांकाचं जे आपलं नाव आहे त्या 5व्या क्रमांकाच्या नावासमोर शिट्टीचं चिन्ह आहे आणि शिट्टीचं चिन्ह किंवा चित्र आहे आणि त्या चित्रामोरील बटन दाबून नक्कीच ही सगळी मंडळी मला आशीर्वाद देतील आणि हे आशीर्वादच देऊन थांबणार नाहीत तर मला विधानसभेमध्ये पाठवण्याचा नक्कीच प्रयत्न करतील. शेवटी त्यांच्या मनाचा कौल जो असेल तो मला स्वीकारायचा असेल.
सर, आपण उच्च शिक्षित आहात.
शिवाय आपण फार मोठं स्ट्रगल करून डॉक्टरेट मिळवली आहेत, आता तुम्ही प्राध्यापक म्हणून कार्यरत आहात. पण दलित समाजामध्ये अजूनही काही टक्के लोक शिक्षणापासून वंचित आहेत, त्या घटकांसाठी काय कराल?
अतिशय चांगला प्रश्न आहे, कारण का माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन एक शिक्षितांचा आहे आणि शिक्षित असल्यामुळं साधारणतः जे काही तुम्ही म्हटलात की दुर्लक्षित आहेत, वंचित आहेत, मागास आहेत, ज्यांच्याकडं शिक्षणासाठी हे नाही, म्हणजे शिक्षणासाठी त्यांच्याकडं पैसे नाहीत किंवा काही गोष्टी त्यांच्यापासून पैसा नसल्यामुळे वंचित राहावं लागतं. तर मी माझ्या जाहीरनाम्यामध्ये, शपथनाम्यामध्ये हे सांगितलेलं आहे की कोणत्याही प्रकारचं, आणि फक्त हे मागासवर्गीयच नाही तर सगळ्याच समाजामधले, काही सगळेच काही समाज स्ट्रॉंग आहेत अशातला भाग नाही, प्रत्येक समाजामध्ये अशा प्रकारचा दुर्लक्षित हा घटक आहेच. आणि मग ह्या दुर्लक्षित घटकांसाठी मी सांगितलं की या माळशिरस तालुक्यामध्ये एक मी अशा विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह बांधेन की त्या वसतिगृहाच्या माध्यमातून प्रत्येक याच्यावरती म्हणजे कुठलंही शिक्षण, मग इंजिनिअरिंगचं असेल किंवा दुसरं कुठलंही असेल, मेडिकलचं असेल, कुठलं आपल्याकडं फार्मसीचं असेल, अशा प्रकारचे मेडिकल वगैरे आता येईल. मी जर हे झालं तर मेडिकल नक्कीच मी आणण्याचा प्रयत्न करेन, परंतु आपल्या तालुक्यामध्ये एका छताखाली एका वसतिगृहामध्ये ह्या सर्वांना तिथं राहता येईल. आणि जर समजा एखादं उदाहरण म्हणून एखादा मुलगा MBBSला गेला, तो तिथं आला, तिथं तो अभ्यास करायला लागला, किंवा BMSला गेला, इंजिनिअरिंगला गेला, तो जो काही ग्रांटेबल इंजिनिअरिंग आहे, ज्याला अनुदानित म्हणतो, शासकीय म्हणतो, अशा प्रकारचं इंजिनिअरिंग कॉलेज असेल, तर एका ठिकाणी एका छताखाली एका वसतिगृहामध्ये राहिल्यामुळं या लोकांना प्रोत्साहन मिळेल. आणि प्रोत्साहन मिळाल्यामुळे होईल काय की ही मंडळी आपोआप शिकेल. हा खऱ्या अर्थानं माझा उद्देश आहे आणि ह्या सगळ्याच घटकांसाठी मी असं काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. मी ते शपथनामा सुद्धा सांगितलेला आहे आणि मी प्रत्येक वेळी शपथेवरच सांगतोय, जाहीरनामा म्हणून सांगत नाही आहे लोकांनी. म्हणूनच खरं तर तुम्ही चांगला प्रश्न विचारला की दुर्लक्षितांच्या शिक्षणासाठी काय करणार, तर हे दुर्लक्षितांच्या शिक्षणासाठी सर्वच समाज, कुठलाही एक समाज नाही, सर्वच समाजामधले जे दुर्बल घटक आहेत त्यांच्या शिक्षणासाठी अतिशय चांगल्या प्रकारची योजना तर मी आखलेलीच आहे, पण ती कार्यान्वित पण करणार आहे. आणि म्हणूनच सुज्ञ मतदारांनी आणि ह्या सगळ्या घटकांनी माझ्यावरती विश्वास टाकावा एवढीच माझी तुमच्या माध्यमातून विनंती आहे.
आत्ता विद्यमान सरकारने लाडकी बहीण योजना नावाखाली महिलांना 1500 रुपये दिलेले आहेत आणि आत्ता महाविकास आघाडीकडून तीच योजना महालक्ष्मी नाव असं करून 3000 रुपये देणार असं जाहीरनाम्यात सांगितलं आहे. तसं काही रासपकडून काही आहे का तुमच्या जाहीरनाम्यात तसा काही उल्लेख?
खरं तर मलासुद्धा या ह्याच्यामध्ये गंमत वाटली. त्यांच्या दोघांच्याही जाहीरनाम्यामध्ये एक 1,500 देतोय आणि दुसरा 3,000 देतो म्हणतोय.
आता ह्याच्यामध्ये गंमत आहे. अहो 1,500 दिले काय, 3,000 दिले काय? अहो मी पाठीमागं सुद्धा एकदा सांगितलं की माणसांना पायावर उभा करण्याचं काम करा. तात्पुरती तुम्ही अशा प्रकारची हे करू नका. त्या माणसाला कायम आपल्या पायावरती उभा राहण्यासाठी मी एकदा चिनी म्हण सांगितलेली आहे किंवा चिनी म्हण हे करते की एखाद्या माणसाला त्याच्या पायावरती उभा करायचा असेल तर त्याला मदत करताना कशा प्रकारची करा, तर एखाद्याला मासे देण्याऐवजी माशाचं जाळं त्याला द्या. म्हणजे एखाद्या माणसाला, आज तरुण मुलं आहेत, ह्या मुली आहेत, अशा प्रकारच्या मुली आहेत, मग ह्या मुलींनी काय करायचं आहे तर त्यांना उद्योगाचं एक साधन निर्माण करा, त्यांच्या हातामध्ये तशा प्रकारचं हे द्या आणि मग तुम्ही अशा प्रकारच्या योजना, ह्या भूलथापाच्या योजना आहेत. आज जर आपण पाहिलं तर मी प्राध्यापक आहे, आमचे वेतन 3-3 महिना होत नाहीत, पगार होत नाहीत, आमचे चेक बाउन्स होत आहेत, आमचे जे काही हे आहेत, जे काही कर्ज काढलेले जे हप्ते वगैरे आहेत ते बाउन्स होत आहेत 2-2 3-3 महिने, आमच्याकडे पगार नाही. आणि ह्या अशा प्रकारच्या योजना फक्त आणि फक्त हा दिखावा आहे आणि हा दिखावा फक्त या निवडणुकीपुरता आहे. याच्यानंतर जरी कुठलंही आलं तरी यांच्यामार्फत काहीही होणार नाही. आणि म्हणून आम्ही त्या जाहीरनाम्यामध्ये जर जाहीरनामा तुम्ही पाहिला तर स्त्रियांविषयीचा जर तुम्ही प्रश्न विचारला आहे तर स्त्रियांविषयी आम्ही सांगितलेलं आहे की भूलथापाच्या योजना आम्ही अजिबात आणणार नाही, तर ज्या निरंतर आणि चिरंतन राहतील अशा प्रकारच्या योजना आम्ही कार्यान्वित करू. त्याच्यामध्ये कुणाचंही सरकार येऊ ती योजना बाजूला होणार नाही किंवा थांबणार नाही, अशा प्रकारचा हा विचार आमचा आहे.
एक शेवटचा प्रश्न आता, काय आवाहन कराल जनतेला तुम्ही? आता 20 तारखेला मतदानाचा दिवस आहे, काय आवाहन कराल जनतेला?
आव्हान हेच राहील की आपण म्हणता आहात की कसं असतं की सगळ्या लोकांना की आपला नेता चांगला लागतो, आपला प्रतिनिधी चांगला लागतो आणि तुम्ही म्हणताय उच्च शिक्षित आहे, हे आहे, एकदा संधी देऊन बघा, एकदा संधी देऊन बघा. आणि त्या संधीमध्ये जर मी तुम्हाला खरं उतरलो नाही किंवा तुमच्या जर काही अपेक्षा ज्या आहेत, जे काही कामं असतात, जे आमदार ते कामं असतात ते करावीच लागतात. आणि म्हणून जर तुमच्या जर अपेक्षा मी पूर्ण करू शकलो नाही, माझ्या शपथनाम्यामध्ये शेवटचं वाक्य आहे की जर मी पूर्ण करू शकलो नाही आणि अशा प्रकारे तुमच्यातल्या काही लोकांनी जर किंवा काही मंडळीने जर मला सांगितलं की सर तुम्ही याच्यामध्ये अपयशी ठरला, आमचं मत खरंच तर वाया गेलं का काय, अशा प्रकारचं आम्हाला वाटू लागलेलं आहे, तर त्यावेळी मी निवडून आलेला प्रतिनिधी तुमच्या सगळ्यांचा आदर राखून राजीनामा द्यायला मी कटिबद्ध राहीन, एवढं मी सगळ्यांना सांगतो. आणि म्हणूनच अशा प्रकारचं परखड मत मांडणारा हा तुमचा उमेदवार हा तुमच्यासमोर आहे. आता तुम्ही ठरवायचं आहे की नेमकं कुणाला संधी द्यायची आणि कुणाला पुढं आणायचं. आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की आपण येत्या 20 तारखेला आपल्या 5व्या क्रमांकाच्या नावासमोरील शिट्टीसमोर, शिट्टीच्या चित्रासमोर, चिन्हासमोर बटन दाबा आणि मला आशीर्वादित करा, आशीर्वाद द्या, मत द्या आणि नक्कीच आपलं प्रतिनिधित्व करण्याची मला संधी द्या, एवढीच मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.